इथं पिंपरखेड जांबूत मागच्या आठवड्यामध्ये जिथं मुलीला पळून नेलं ना, बिबट्याने खाल्लं, हल्ला केला शेतात, तसं आज एका महिलेला सकाळी 6 वाजता इथून नेलेलं आहे. तर आता ग्रामस्थांनी असा निर्णय घेतलाय, जोपर्यंत जिल्हाधिकारी इथं येत नाही तोपर्यंत ती बॉडी आम्ही हलून देणार नाही, कारण या गावातली ही 7वी डेथ झालेली आहे बिबट्यामुळे. त्यामुळं तुम्हाला आता इथं या ठिकाणी भेट द्यावं लागेल. इथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बिबट्यांची दहशत आहे. 4 बिबटे पकडलेत, पण अजून पण मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर तुम्हाला इथं भेट द्यायला यावं लागेल.
काय काय काय
ठीक आहे. हा, कलेक्टर साहेब, कलेक्टर येतो मग. आपण एकमताने काहीतरी निर्णय आपण आता घेऊ सगळ्यांनी. तुमचं सगळ्यांचं जे काय म्हणणं असेल ना, तुमचं ऐका ना, तुमचं सगळ्यांचं जे काय म्हणणं असेल ना त्याप्रमाणे आपण निर्णय घेऊ. मी त्या दिवशी म्हटलो होतो की पुण्याला मुंबईला मिटिंगा घेऊन काय उपयोग नाही. आता आजी जाऊ नये ती गेलेली आहेत, काल परवा घटना एक घडलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये कलेक्टर, त्या खात्याचा मंत्री यांनी इथं येऊन लोकांची हे केल्याशिवाय आपण काहीच करू नये असं मला वाटतं.
अहो, त्या आजीजवळ बारीक लेकरू होत.
अहो ऐका, अहो ऐका तर खरा,
काय केलं असतं काय झालं किंवा अडचण आली तिथं काय नव्हतं, मोकळ्या याच्यात झाले.
आपल्या हे बघा, ऐका नाही का, आपल्याला काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. हा प्रश्न कायमचा जर सोडवायचा असेल तर ज्यांच्या हातात कायद्याची अंमलबजावणी करण्याचं काम आहे, याची मीटिंग कुठं होती? कलेक्टरकडे होती. कलेक्टर आजपर्यंत ह्या भागात ही 55 मयत आहे ना, आपल्या परिसरातली जवळपास ही 10वी घटना या दोन गावातली. कधी जिल्हाधिकाऱ्यांनी, त्या खात्याच्या मंत्र्यांनी, त्या खात्याचा सचिव राज्याचा आला इथं पाहिला? 16,500 जनावर गेल्यात 5 वर्षात. 16,500 जनावर, 55 माणसं मयत झालेत आणि 42 लोक ही जखमी त्या ठिकाणी झालेत. तर मला असं वाटतं की आपण सर्वांनी जोपर्यंत कलेक्टर, या खात्याचा सचिव वन विभागाचा आणि वन खात्याचे मंत्री इथं येत नाही तोपर्यंत आपण काही करू नये असं मला वाटतं. हा, पण शेवटी हे बघा, ऐका ऐका, उद्या कुणी येईल, एखादा अधिकारी येईल, आम्ही असं करतो, तुम्ही काय करणार? पंचनामे करणार, पीएम करणार, चेक घेऊन येणार, पण पैशाने हे बघ, तर आपण काय करू याला इथं एक सावली करू, चार चार लाकडा ना वर हे टाकू, सावली टाकू, आणि जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आता मी सकाळी त्या मॅडमला एक कळवलेलं आहे, खासदाराला एक कळवतो, आता कलेक्टरला पण त्या ठिकाणी कळवतो, वन मंत्र्यांना कळवतो, त्यांना मी लावतो.
मुख्यमंत्री पण का
तो मंडप नाही का तो
हे बघा मावशी, मावशी एक मिनिट. आता सरपंच तुम्ही एक ग्रामस्थ आहेत, ते कुटुंब आहे, सगळे लोक आहेत, याच्या बाबत सर्वानुमते एक निर्णय घ्या. मला जे वाटलं ते मी बोलतो.
जोपर्यंत येत नाही इथं, जोपर्यंत आता जशी आपत्ती निर्माण होती, माळींची घटना घडली, सगळे तिथं आले, तिथे पण 150 लोक गेली होती. काल पुरामध्ये मराठवाड्यात अनेक लोक गेली, तिथे सगळे गेले. मग हाय आपल्यावरती एक अतिवृष्टीचे ना अतिप्रसंग आहे ना तुमच्या आमच्यावर. मग इथं जिल्हाधिकारी इथं 55 किलोमीटर येऊ शकत नाही.
फक्त थोडं साईडला घेऊ इथं मध्ये.
हा, पुढे तरी घेऊ. तुम्ही ते इथं छत आणा, मी कळवतो.